दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील मोठी नगर परिषद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड नगर परिषदेसाठी संपन्न झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार असून नगर परिषद प्रशासन व police प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मनमाड नगर परिषदेचा थेट नगराध्यक्ष पदासाठी तसेच प्रभाग क्रमांक दहा वगळता उर्वरित पंधरा प्रभागातील एकूण एकतीस नगरसेवक पदांसाठी झालेल्या मतदानाच्या मतमोजणीला I U D P भागातील नगर परिषदेच्या सार्वजनिक वाचनालयात सुरुवात होणार असून याच ठिकाणी सर्व मतपेट्या सीलबंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत.
मोठ्या प्रमाणावर police बंदोबस्त लावण्यात येणार आहे. त्यासोबत फिजिकल बॅरियर बॅरिगेटिंग करण्यात येणार आहे. आवश्यकता नसताना जर असं अनावश्यक गर्दी केली तर त्यांच्यावर तशी कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्व उमेदवार यांना विनंती करण्यात येईल की आपले पाठीराखे कार्यकर्ते असतील, आपलं प्रचार कार्यालय असेल की आपलं घर असेल, याच ठिकाणी थांबतील. कोणीही विनाकारण स्ट्रॉंगरूमच्या अवतीभोवती गर्दी करणार नाही. तसेच शहराच्या मुख्य रस्ते, चौक या ठिकाणी गर्दी करणार नाही. निवडणुकीच्या निकालानंतर स्वाभाविक प्रतिक्रिया उमटत असतात, पण त्या सर्वांनी त्याचा आदर करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे निकालाचा आदर करून त्यांनी आपलं जे काय बिहेवियर आहे, वर्तन आहे, त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी ठेवायला पाहिजे. आणि जर अशा प्रकारचं कोणी विनाकारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताना आढळून आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच कोणालाही मिरवणूक काढण्याची तसेच डी जे डॉल्बी लावून वाद्य वाजवण्याची कोणालाही परवानगी देण्यात आलेली नाही. आणि जर अशा प्रकारे विनापरवाना कोणी केली, परवानगी देण्यात येणार नाही. पण जर अशा प्रकारे कोणी जर विना परवाना केले त्यांच्यावर कायदेशीर प्रचलित कायद्यानुसार कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात येतील. सर्वांनी शांतता सुव्यवस्था राखायची आहे. जे काय निकालाच निकाल लागेल मतमोजणीचा त्याचा आदर करायचा आहे, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे आणि विनाकारण या शहरातील सामान्य जनतेला वेठीस धरायचं नाही आहे. अशा प्रकारचं आव्हान, नम्रपणे आव्हान मी आपल्या सर्वांना, या शहरातील सर्व लोकांना मी आपल्या मार्फतीने करीत आहे.
मनमाड नगर परिषद सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी मनमाड नगर परिषदेने सदरची मतमोजणी मनमाड नगर परिषद मालकीच्या I D P येथील स्वर्गीय वर्धमान बर्डिया वाचनालय येथे मतमोजणी ठेवलेली आहे. सदरची मतमोजणी सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार आहे. सदर मोज मतमोजणीसाठी एकूण आठ टेबलची मांडणी करण्यात आलेली आहे. तसेच नववा जो टेबल असेल तो टपाली मतपत्रिकेचा असेल. एका टेबलवरती साधारणपणे एक वॉर्डाची कंटिन्यू मतमोजणी होईल. अशा प्रकारे एक ते आठ प्रभागाची एक ते आठ प्र टेबलवरती मतमोजणी होईल.
ह्या एक ते आठ प्रभागाची मतमोजणी झाल्यानंतर पुढील नऊ ते सोळा मत प्रभागाची मतमोजणी पुढील टप्प्यात होईल आणि अशा प्रकारे सदरची मतमोजणी अंतिमतः दुपारी एक ते सव्वा दीड वाजेच्या दरम्यान पूर्ण होणं अपेक्षित आहे. सदर मतमोजणी दरम्यान सर्व मतमोजणी प्रतिनिधी तसेच सर्व
उमेदवार.
उमेदवार यांना शांतता ठेवण्याचं तसेच प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन करतो.
एकंदरीतच मतदारांनी नेमका कोणाच्या बाजूने कौल दिला हे ईव्हीएममधूनच स्पष्ट होणार असलं तरी राजकीय कार्यकर्ते आकडे मांडत विजयाचे गणित बांधत असून सर्वसामान्य नागरिकांमध्येही निकालाबाबत प्रचंड उत्सुकता असून नेमका काय निकाल लागतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.